भरधाव वेगाने आलेल्या आयशरने बसला दिली जोरदार धाक. बस चालक जखमी, 52 प्रवाशी सुखरूप. राज्य परिवहन महामंडळाची बस परभणी येथून अंबडकडे प्रवाशांना घेऊन जात असताना अंबड तालुक्यातील सुखापुरी फाटा येथे समोरून भरधाव वेगाने आलेल्या आयशरने जोरदार धाक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात बस चालक ए. आर. ठोबे गंभीर झाले आहेत. जोराचा अपघात होऊनही बस चालकाने बसवर नियंत्रण ठेवल्याने बसमधील सर्व 52 प्रवाशी सुखरूप आहेत. अपघात करून हे आयशर न थांबताच भरधाव वेगाने पळून गेले आहे. या अपघातामुळे रस्त्यावरील वाहतूक बराच वेळ खोळंबली होती. जालना वडीगोद्री महामार्गांवर सुखापुरी फाटा येथून अंबडकडे बस क्र. MH 20 BL 2004 वळवीत असताना गेवराईकडून जालनाकडे जाणाऱ्या एका भरधाव वेगात जाणाऱ्या आयशरने जोराची धाक दिली. ही घटना आज दुपारच्या सुमारास 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली. ही बस परभणी येथून अंबडला प्रवाशी घेऊन जात होती. मात्र बस सुखापुरी फाटा येथून अंबडकडे वळत असताना भरधाव वेगाने आलेल्या आयशरने बसला जोरदार धाक दिली. या भीषण अपघातात बस चालक ए. आर. ठोबे यांच्या डोक्याला आणि पायाला मार लागल्याने त्यांना अंबड येथे उपचारासाठी हलविण्यात आले आहे. अपघातात बसच्या समोरील बाजूची कॅबिन पूर्णपणे चक्काचूर झाली आहे. सुदैवाने या जोराच्या अपघातात बसमधील सर्व 52 प्रवाशी सुखरूप बचावले आहे.